नमस्कार, आपण पाहताय news eighteen lokmat. आपल्या सगळ्यांचं स्वागत. संध्याकाळचे सात वाजले आहेत आणि इथून पुढे सलगपणे आपलं गाव आपली बातमी. सुरुवातीला बातमी मराठा विद्यार्थ्यांच्या आरक्षणाबद्दलची आणि आंदोलनाबद्दलची. या मराठा विद्यार्थ्यांच्या आंदोलनासंदर्भात वैद्यकीय शिक्षण मंत्री गिरीश महाजन यांनी आझाद मैदानात आंदोलनकर्त्या विद्यार्थ्यांची भेट घेतली आहे. यावेळेला त्यांनी येत्या दोन ते तीन दिवसात या सगळ्या विषयावरती तोडगा काढण्याचं आश्वासन दिल्याचं कळतं. उद्यापासून सुरू होणाऱ्या प्रवेश प्रक्रिया पुढे ढकलण्यासाठी सुद्धा सरकार प्रयत्न करेल असं आश्वासन देण्यात आल्याची माहिती आहे. प्रणाली कापसे आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रणाली, नेमकी काय चर्चा झाली गिरीश महाजन आणि या विद्यार्थ्यांमध्ये?
मिलिंद सर, साधारण दहा ते पंधरा मिनिटं ही संपूर्ण चर्चा चालली होती. गिरीश महाजन यांनी सगळ्या विद्यार्थ्यांचे सगळे जे काही मुद्दे होते ते ऐकून घेतले आणि त्यांनी या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेलं विद्यार्थ्यांना की कायमस्वरूपी या संपूर्ण प्रकरणावर आम्हाला तोडगा काढायचा आहे. कुठल्याही विद्यार्थ्याचं अहित होईल असं आम्ही काहीही करणार नाही. जे आरक्षण आम्ही लागू केलेलं आहे ते पुढे कसं टिकेल हा आमचा पूर्ण प्रयत्न असेल. त्यासाठी सर्वोच्च न्यायालयामध्ये आम्ही आजच पुन्हा रिव्ह्यू पिटिशन फाईल केलेली आहे. इतकंच नाही तर उद्यापासून जी प्रवेश प्रक्रिया सुरू होणार आहे ती प्रवेश प्रक्रिया पुढे ढकलण्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहोत. साधारण तीन ते चार दिवसाचा कालावधी आम्ही मागून घेणार आहोत, कारण आम्हाला विश्वास आहे की या तीन ते चार दिवसामध्ये या संपूर्ण प्रकरणामध्ये तोडगा निघेल. आता पीजीच्या ऍडमिशन उद्यापासून सुरू होत आहेत, तर पुढे एमबीबीएसच्या प्रवेश प्रक्रियेच्या वेळेला सुद्धा हीच अडचण निर्माण होणार आहे. ही अडचण पुन्हा निर्माण होऊ नये यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. कुठल्याही पद्धतीनं आम्ही विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ देणार नाही हे पुन्हा एकदा गिरीश महाजन यांनी या ठिकाणी स्पष्ट केलंय. इतकंच नाही तर विद्यार्थ्यांची या वर्षाची फी जी आहे ती सुद्धा सरकारच भरेल असं त्यांनी या ठिकाणी पुन्हा एकदा सांगितलंय.
प्रणाली, हो प्रणाली, पण याच्याकरता सरकारकडे सर्वोच्च न्यायालयाच्या व्यतिरिक्त असा कोणता मार्ग आहे ज्याच्या आधारावर सरकार या विद्यार्थ्यांना आश्वासन देऊ पाहतंय की येत्या दोन ते तीन दिवसात आम्ही तोडगा काढू? तांत्रिक तोडगा काय आहे?
त्यांचं हेच म्हणणं आहे वारंवार की तांत्रिक अडचण आहे आणि ही अडचण सोडवली जाऊ शकते. त्यासाठी दिग्गजातल्या दिग्गज वकिलांची फौज आपल्याकडे आहे. पुन्हा एकदा याच वकिलांच्या मार्फत आपण रिव्ह्यू पिटिशन जी आहे ती फाईल करतो आहोत. सोबतच त्यांचं हे सुद्धा म्हणणं आहे की आचारसंहितेमुळे सुद्धा थोडीशी अडचण होते आहे, त्यामुळे आचारसंहिताला अडचण न होता सर्वोच्च न्यायालयाचा मान राखून या सगळ्या गोष्टी करण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि रिव्ह्यू पिटिशनमध्ये निकाल आमच्याच बाजूने लागेल अशा पद्धतीचा विश्वास जो आहे तो शासनाला या ठिकाणी दिसतोय.
बर प्रणाली, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. आचारसंहिता अद्यापही पूर्णपणे उठलेली नाही आणि त्यामुळे सरकारला काही निर्णय घेताना निश्चितपणे बंधनं आहेत किंवा अडचणी आहेत आणि पण सरकारच्या वतीनं गिरीश महाजन यांनी असं म्हटलंय की या विषयात तोडगा काढण्याच्या दृष्टीनं राज्य सरकार सकारात्मक आहे आणि सर्वोच्च न्यायालयात एक तातडीनं फेरआढावा याचिका रिव्ह्यू पिटिशन हे दाखल करण्यात आलंय आणि त्या दृष्टीनं सरकार गांभीर्यानं हालचाली करेल.
तर आपण त्यांच्या एका गोष्टीवर विश्वास ठेवायला हरकत नाही की त्यांनी जर पंचवीस तारीख ही शेवटची तारीख आहे, त्याच्या आतच.
सरकार आहे, माननीय मुख्यमंत्री महोदय अतिशय पॉझिटिव्ह आहेत आणि म्हणून आजकाल अधिकाऱ्यांसोबत सर्व मीटिंग सुरू आहेत, चर्चा सुरू आहेत. आजही पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये रिव्ह्यू घेण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी एक टीम विद्यार्थ्यांची गेलेली आहे. सरकारतर्फे आम्ही प्रयत्न करतो आहोत की आपण आपला निर्णय थोडा बदलून दिला तर विद्यार्थ्यांना ते अधिक सोयीचं होणार आहे. शासन अतिशय प्रामाणिकपणे या ठिकाणी प्रयत्न करत आहे आणि मला वाटतं एक दोन दिवसामध्ये, तीन दिवसामध्ये हा सगळा जो तिढा आहे हा निश्चित सुटेल, कारण मोठमोठे वकील, तज्ज्ञ वकील देशातले यासाठी आम्ही त्या ठिकाणी उभे केलेले आहेत आणि म्हणून मला खात्री आहे की या दोन दिवसामध्ये, तीन दिवसामध्ये हा प्रश्न सुटेल. परंतु ॲडमिशन प्रोसेस जी आहे ती उद्या या ठिकाणी आहे आणि म्हणून त्याला मुदतवाढ देण्याच्या संदर्भामध्ये आम्ही सी टी सेलला त्या ठिकाणी परवानगी मागितलेली आहे, आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. मला वाटतं एक तासाभरात, दोन तासामध्ये ते आमची त्या ठिकाणी विनंती मान्य करतील आणि प्रवेशाच्या प्रक्रिया थोड्या पुढे जातील, थोडी त्याला मुदतवाढ मिळेल.
हे सगळं मुंबईत होत असताना तिकडे ठाण्यामध्ये वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांनी राज ठाकरे यांची भेट घेतली आणि या प्रवेशाच्या बद्दल आपली भूमिका त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. वैद्यकीय पदव्युत्तर प्रवेशाचा तिढा अद्यापही कायम आहे आणि यातून सरकारनं मार्ग काढण्याकरता राज ठाकरे यांनी सुद्धा आपली भूमिका बजावावी, आपल्या वतीनं सरकारकडे दाद मागावी यासाठी या सगळ्या विद्यार्थ्यांनी राज ठाकरे यांची भेट घेतली. मराठा समाजातल्या तरुणांची फसवणूक झाल्याचा आरोप मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केला. तसंच सर्व नोकऱ्यांमध्ये राज्यातल्या तरुणांना प्राधान्य दिलं तर आरक्षणाची गरजच राहणार नाही असा मार्ग देखील त्यांनी सुचवला.
ते होणारच नव्हतं, कारण सरकारला फसवायचंच होतं. या मुलांना फसवणं एवढंच काम होतं, जे होऊ शकत नव्हतं, जी गोष्ट घडू शकत नव्हती. आता ज्यांनी आरक्षण मिळाल्यावरती ज्या भाजप भाजपच्या लोकांनी पेढे वाटले होते ना, त्यांना बोलवा ना आता. यात महाराष्ट्रातल्या तरुणांशी, तरुणींशी, देशातल्या पण त्या खेळ करत बसलात का तुम्ही राजकारणाचा? ती मुलं आपली त्या ॲडमिशनवरती काहीतरी स्वप्न पाहतात आणि मग कुठूनतरी एक निर्णय येतो. निर्णय येतो का? तो जाणारच होता कोर्टात विषय. बरं, जी गोष्ट राज्याची नाही, जी केंद्राची गोष्ट आहे, राज्य जाहीर कसं काय करतं? आज जर या देशामधले जर समजा उद्योगधंदे बघितले तर तुम्ही साधारणपणे पंच्याऐंशी नव्वद टक्के त्याच्यापेक्षा जास्ती हे खाजगीच सगळे उद्योगधंदे आहेत, तिकडे आरक्षण नाही आहे. मग तुम्ही कुठे नोकऱ्या देणार आहात?
आणि माझी पहिल्यापासूनची मागणी हीच आहे की या राज्यामध्ये जेवढ्या नोकऱ्या निर्माण होत आहेत त्या खाजगी असतील नाहीतर सरकारी असतील, त्या सर्व नोकऱ्यांमध्ये किंवा शिक्षण संस्थांमध्ये देखील जर समजा तुम्ही महाराष्ट्रातली मुलं मुली जर समजा त्यांना जर पहिल्यांदा प्राधान्य दिलं त्या नोकऱ्यांमध्ये, तर महाराष्ट्राला आरक्षणाची गरजच लागणार नाही.
मराठा आरक्षणाच्या कचाट्यात अडकलेल्या दोनशे पन्नास वैद्यकीय विद्यार्थ्यांचं सरकार कोणतंही नुकसान होऊ देणार नाही असं आश्वासन मंत्री गिरीश महाजन यांनी दिलंय. या संदर्भात आज अजित पवार आणि राधाकृष्ण विखे यांनी स्वतंत्रपणे महाजन यांची भेट घेतली. पण या बैठकीत नेमकं काय झालं आणि दिवसभरात पडद्याच्या मागे काय घडत होतं पाहूया. मराठा समाजातल्या वैद्यकीय विद्यार्थ्यांच्या प्रवेश प्रक्रियेचा प्रश्न जटिल बनत चाललाय. अखेर विरोधी पक्षांना जाग आली आणि अजित पवार यांनी या मुलांची भेट घेऊन वैद्यकीय शिक्षण मंत्री गिरीश महाजन यांच्याकडे धाव घेतली. सरकार या प्रश्नाबद्दल सकारात्मक असल्याचं त्यांचं म्हणणं आहे.
आमचं एवढंच म्हणणं आहे की मुलांचं नुकसान होऊ नये आणि साधारण तशाच पद्धतीची भूमिका त्यांनी पण मान्य केली की बाबा मुलांचं नुकसान होता कामा नये. एक झालेलं आहे. आता पंचवीस तारखेपर्यंत आचारसंहिता आहे, आचारसंहितेची काही अडचणी येईल असं त्यांचं म्हणणं आहे. आम्ही म्हणलं की बाबा ह्या ॲडमिशनचं प्रक्रिया आहे, त्याच्यामध्ये आचारसंहितेचा आता बाऊ कोणी करू नये. आम्ही पण सगळ्या विरोधी पक्षाच्या वतीनं त्याच्यामध्ये कुठलीही पण तक्रार त्या ठिकाणी करणार नाही अशा प्रकारे त्यांना सांगितलेलं आहे.
अजित पवार यांच्या पाठोपाठ राधाकृष्ण विखे सुद्धा महाजन यांच्या भेटीला पोहोचले. त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या. पण स्वतः विखेंनीच याबद्दल खुलासा केलाय.
दुष्काळाची स्थिती आणि त्याच्या पार्श्वभूमीवर ह्या सगळ्या प्रवेश प्रक्रियेची प्रक्रिया होऊ जाऊ दे, पुष्कळ वेळ आहे राजनीतीच्या राजकारणात बोलायला. तेवीस तारखेला शेवटी सगळे चित्र स्पष्ट होईल. पण मला असं वाटतं की एकदा ह्या दुष्काळातून जनतेला दिलासा देणं आज महत्त्वाचं आहे राजकारणापेक्षा.
आता राधाकृष्ण विखे भाजपच्या वाटेवर असल्याचं सर्वांनाच ठाऊक आहे. त्यामुळे साहजिकच महाजनांना सुद्धा यासंबंधीचा प्रश्न विचारला जाणारच. तुम्हीच पहा महाजन यावर काय म्हणाले.
अजित पवारही इथेच येत आहेत आणि विखेही इथे आहेत, हे योग कसं काय होऊ शकतो?
मी मेडिकल एज्युकेशन खात्याचा मंत्री आहे. शस्त्रक्रिया बहुतेक सगळ्या <laughs> त्यांचा विषय माझ्याकडेच आहे आणि आज विषय तो शस्त्रक्रियेचाच होता, पी जीच्या विद्यार्थ्यांचा होता, सर्जन असतील, फिजिशियन असतील, त्या विद्यार्थ्यांचा विषय या ठिकाणी होता. दुसरा याच्यामध्ये कुठलाही विषय नव्हता.
या सगळ्या राजकीय गाठीभेटीत मात्र आंदोलक विद्यार्थ्यांचं अजूनही समाधान झालेलं नाही. त्यामुळे ते आपल्या आंदोलनाच्या मुद्द्यावर ठाम आहेत.
आमचं राज्य दोनदा मुख्यमंत्र्यांशी बैठक झाली, दोनदाही मुख्यमंत्र्यांनी मान्य केलं की सरकारची चूक आहे, चूक सरकारची आहे आणि आम्ही तुम्हाला जागा देऊ, पण त्यांचं लेखी आतापर्यंत काहीही आलं नाही. आमचं एकच म्हणणं आहे, तुम्ही जोपर्यंत साईटवर ऑफिशियली टाकणार नाहीत की these to fifty admissions जशास तसे ॲज it is ठेवलेले आहेत, तोपर्यंत आमचा हा लढा सुरूच राहील.
या दोनशे पन्नास विद्यार्थ्यांचं यावर्षीचं शैक्षणिक शुल्क भरण्याची तयारी सरकारनं दाखवली आहे. पण पुढच्या वर्षीचं काय हा प्रश्न या विद्यार्थ्यांच्या सोबत संस्था चालकांना सुद्धा सतावतोय, कारण वैद्यकीय पदव्युत्तर अभ्यासक्रमाची ही फी लाखांच्या घरात आहे. बघूयात राज्य सरकार यावर काय तोडगा काढतं ते. प्रफुल्ल साळुंखेसह सागर कुलकर्णी, news eighteen lokmat, मुंबई. पाहूयात नेमकं काय होतं ते आणि वळूयात आता पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे. kamal haasan आपल्याला पाहतायत दक्षिणेतले सुपरस्टार आहेत, मात्र त्यांच्यावर त्यांच्या प्रचारावर बंदी घाला अशा प्रकारची मागणी केली आहे भारतीय जनता पक्षानं. निवडणुकीच्या रणधुमाळीत हिंदू दहशतवादाचा मुद्दा पुन्हा एकदा वादाचं कारण बनू पाहतोय. kamal haasan यांनी विधान केलं होतं nathuram godse यांच्याबद्दल की nathuram godse पहिले हिंदू दहशतवादी आहेत आणि यामुळे संतप्त झालेल्या भाजपनं आता kamal haasan यांना प्रचार बंदी घाला अशा प्रकारची आग्रही मागणी केली आहे. राजकीय नेता बनलेला आघाडीचा अभिनेता kamal haasan यांनी गांधी हत्येबद्दल वक्तव्य करून ऐन निवडणुकीमध्ये हिंदू दहशतवादाच्या राजकारणाला हवा दिली आहे. तामिळनाडूमध्ये एका प्रचारसभेत बोलताना त्यांनी nathuram godse हा पहिला हिंदू दहशतवादी होता असं सांगत वादाची ठिणगी टाकली आहे. मुस्लिम बहुल भागात गांधीजींच्या पुतळ्याच्या समक्ष त्यानं हे विधान केलंय.
இது முஸ்லிம்கள் நிறைய பேர் இருக்கும் இடம் என்பதனால் இதை சொல்லவில்லை. காந்தியார் சிலைக்கு முன்னால் இதை சொன்னேன். சுதந்திர இந்தியாவின் முதல் தீவிரவாதி ஒரு இந்து, அவர் பெயர் nathuram godse.
Kamal Haasan मक्कल निधी मय्यम या पक्षाचे नेते आहेत. दोन हजार साली गांधींच्या हत्येवर आलेल्या त्यांच्या हे राम या सिनेमाची खूप चर्चा झाली होती. हिंदू दहशतवादाबद्दल त्यांनी केलेल्या विधानावर आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडू लागले आहेत.
ये कांग्रेस की भाषा बोलने लगे हैं चुनाव में. जिस कांग्रेस ने कहा था भगवा आतंकवाद, हिंदू आतंकवाद, आज kamal haasan की भाषा वही भाषा है. ये लोग भारत को बदनाम करने के लिए, अरे हिंदू का तुमने कहाँ देखा, अगर हिंदू ना होता तो तुम kamal haasan नहीं होते.
kamal haasan यांच्यासारखे आगापिछा नसलेले लोक जेव्हा हिंदू समाजाला बदनाम करतात ऐन निवडणुकीत, तेव्हा निवडणूक आयोगानं कठोर कारवाई करून अशा लोकांची तोंड कायमची बंद केली पाहिजे.
आतंकवादी आतंकवादी होता है, वो कहाँ ना कहाँ कोई धर्म का, कोई आइडियोलॉजी का, विचारों का संबंध अपने आप को जोड़ता है, क्योंकि लोगों को उसकी मान्यता उस गुट में, उस धर्म में मिलनी चाहिए, इसलिए जोड़ता है. लेकिन आतंकवाद कोई धर्म से जोड़ना बिल्कुल गलत बात है.
निवडणुकीच्या सहाव्या टप्प्याच्या आधी एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या शीख दंगलींचा मुद्दा कळीचा बनला होता. आता सातव्या टप्प्याचं राजकारण तापवण्यासाठी इतिहास आणखीन मागे गेलाय. इतिहासातली थडगी उकरून निवडणुकीचं वर्तमान बदलणार आहे का, हा कळीचा प्रश्न आहे. बशीर जमादार, news eighteen Lokmat, Mumbai. आपण पाहताय आपलं गाव आपली बातमी आणि हे जे ढोल वाजतायत हे ढोल बघून तुम्हाला निश्चितपणे कळेल. अर्थातच झेंडेही आले आणि त्यामुळे हे सेलिब्रेशन आहे मुंबई इंडियन्सच्या विजयाचं. अहो, तुम्हाला काय, महाराष्ट्रातल्या अनेकांना या मुंबई इंडियन्सच्या विजयानं भरभरून पावल्यासारखं झालं. आणि आज सकाळपासून खास सेलिब्रेशनचा मूड होता. ही दृश्य आहेत अँटेलिया या अंबानी कुटुंबियांच्या घराबाहेरची. मात्र मुंबईत अनेक ठिकाणी अशा प्रकारचं सेलिब्रेशन करण्यात आलं. चाहत्यांनी मोठी गर्दी केली होती. महाराष्ट्राच्या सुद्धा अनेक भागात मुंबई इंडियन्सच्या I P एलमधल्या या विजयाबद्दल ढोल ताशे वाजवून तर फटाके फोडून आनंद व्यक्त करण्यात आला. आणि आता वळूयात एका पुढच्या राजकीय बातमीकडे. सध्या राजकारणात वेगवेगळ्या गोष्टी हळूहळू घडतायत. काही स्पष्ट दिसतायत, काही दिसत नाहीयेत. आणि अशाच न दिसणाऱ्या गोष्टी आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. कारण शरद पवार सध्या राज्याच्या दुष्काळाच्या दौऱ्यावर आहेत, पण या दौऱ्यातही त्यांनी आपला लाडका नातू रोहितला आवर्जून आपल्यासोबत घेतलंय. हे फोटो बघितले की तुमच्या लक्षात येईल. त्यामुळे पवारांचा भविष्यातला राजकीय वारसदार तर रोहित नाही ना, यासंबंधीची चर्चा नव्यानं सुरू झाली आहे. पवारांच्या दुष्काळ दौऱ्यात नातू रोहितही सामील. बाघा बॉर्डरवरही दोघांचं स्पेशल फोटो सेशन. रोहितच ठरणार पवारांचा राजकीय वारसदार. बीडच्या दुष्काळग्रस्तांच्या व्यथा शरद पवार जाणून घेत असताना तिथे त्यांचे नातू रोहित पवारही आवर्जून उपस्थित होते. फक्त बीड जिल्हाच नाही तर नगरच्या दुष्काळ दौऱ्यावर सुद्धा रोहित पवार त्यांच्यासोबतच होते. सांगायचं तात्पर्य एवढंच की जिथे जिथे शरद पवार जातात तिथे तिथे त्यांचे नातू रोहित हे त्यांच्या कायमच सोबत असतात. अगदी दुष्काळाच्या मुद्द्यावर सुद्धा ते आवर्जून बोलतात.
मराठवाड्यात ही परिस्थिती असं नाही, पण आज राज्यामध्ये दोनशे वीस पेक्षा जास्त तालुक्यामध्ये ही परिस्थिती आहे. आज शेतकऱ्यांशी साहेबांची चर्चा झाल्यानंतर तिथं बरेचसे जर आज विम्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणात आहे, तिथं आज जर बघितलं की शेतकऱ्यांच्या छावण्या ज्या आहेत, त्या छावण्यामध्ये ज्या प पद्धतीने काम व्हायला पाहिजे, ज्या पद्धतीची सेवा शेतकऱ्याला मिळायला पाहिजे त्या पद्धतीची सेवा तिथे मिळत नाही. आणि काही जे चांगले छावणी मालक आहेत त्यांना सुद्धा आज मोठ्या प्रमाणात त्रास होतो. आणि तसं बीडमध्ये जिल्ह्यामध्ये बघितलं नाही तर नगरमध्ये बघितलं तर तिथे असणाऱ्या पालकमंत्र्यांनी काही ठराविक कार्यकर्त्यांना तिथं छावण्या दिल्या.
अनुदान कमी आहे नव्वद रुपये, ते वाढून द्यायला पाहिजे.
ते साहेबांचं तेच म्हणणं आहे, एकशे पंचवीस रुपये तरी ते व्हावं असं साहेबांचं म्हणणं आहे. त्यातून शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीची सेवा देता येईल.
दरम्यान गेल्या आठवड्यात शरद पवार पंजाबच्या दौऱ्यावर गेले असताना तिथे सुद्धा रोहितलाच सोबत घेऊन गेले होते. बाघा बॉर्डरवर तर आजोबा आणि नातवानं एक छानसं फोटो सेशनही केलं. रोहितनं त्याच्या एफ बी अकाउंटवरून हे फोटो शेअर केलेत. थोडक्यात काय तर पवारांच्या सहवासात राहण्याची एकही संधी रोहित सोडताना दिसत नाही. नगरच्या दुष्काळ दौऱ्यात शेतकऱ्यांनी थेट साहेबांकडेच रोहितला आमदारकीचं तिकीट देण्याची मागणी करून टाकली. याचा सरळ अर्थ असा की रोहित विधानसभेला उभा राहणार हे आता उघड गुपित आहे. त्यामुळे पुढे जाऊन पवारांनी रोहितलाच आपला राजकीय वारसदार निवडला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको. बघूयात काय होतंय ते. ब्युरो रिपोर्टसह सिद्धार्थ गोदाम, news eighteen Lokmat, Beed. आता कळलं हे लॉन्चिंग आहे, अभ्यास दौरा आहे का आणखीन काय आहे, हे सगळं तुम्ही ठरवा, कारण शेवटी लोकशाहीत जनताच ठरवत असते ना भाऊ. पाहूयात, एक छोटासा ब्रेक घेऊयात. मी थोडा विचार करतो, तुम्ही थोडा विचार करा. पाहत राहा news eighteen lokmat.